भाजपची युती बघायला मिळते, काय समीकरण?
अ, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय गिरीशजी महाजन यांच्या अ, प्रयत्नातून आणि एका संकल्पनेतून जे आहे ही युती इकडे येवल्यामध्ये जी आहे झालेली आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या चर्चेअंती जे आहे की महाराष्ट्रामध्ये जे आहे ज्या पद्धतीने ह्या युतीमध्ये आपण सा- एकत्रितरित्या काम करतो, तसंच ह्या येवल्यामध्ये सुद्धा एकत्रित काम करण्याच्या दृष्टीने आम्ही हे दोन्ही पक्ष जे आहे त्या एकत्रितरित्या निवडणूक लढायची ठरवलेली आहे. नगराध्यक्ष पदाचे जो आमचे उमेदवार जे आहेत राजेंद्रजी लोणारी यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि त्याचबरोबर काही जागांवर जे आहे भाजपचे अ, उमेदवार राहणार आहे, काही जागांवर जे आहे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार आहे. अशा पद्धतीची ही युती झालेली आहे.
हो, महायुतीतला घटक पक्ष असलेला शिव आहे असं बोललं जात आहे.
हे बघा, ज्या सीट्स आहेत त्याच्यामध्येच आपल्याला बोलायचं आहे की त्याच्या पे- पुढे तर जाऊ शकत नाही. तर काही जणांना कमी सीट मिळणार, काही जणांना जास्त मिळणार, काही आमचे नाराज होणार, काही त्यांचे नाराज होणार. परंतु एकदा फॉर्म भरल्यानंतर मग सगळे माघारी वगैरे सगळे झाल्याच्या नंतर सर्व बीजेपीचे असो किंवा राष्ट्रवादीचे असो, सर्वजण जे आहे एकत्रितरित्या जे आहे ह्या निवडणुकीला सामोरं जाणार.
Thank you.
ह्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहेत, त्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समीकरणं झालेली आहे. काही ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे, काही ठिकाणी शिवसेना आणि भाजप आहे, काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी आहे. असे वेगवेगळे समीकरणं वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहे. पण येवल्यामध्ये जे आहे हे भाजप आणि राष्ट्रवादी असं हे समीकरण झाले.
भाऊ, अ, सीटांची जुळवाजुळव कर.